रेकॉर्डिंग करायचं, हलत राहायचं ना.
महान वक्ता, महान सूत्रसंचालक.
थंय जा, थंय जा. तोंड दिसावं
पण आता हे गदा येते असं वाटतं. आता हे सगळे संचालक बघितले
सगळे दिसतं.
तर ह्यांना लवकर रिटायर व्हावं लागतं की काय.
इकडे हात धरून माईक असतं हय असं जा.
अशी आपल्या गावामध्ये अतिशय सुंदर उत्तम तऱ्हेने वक्तृत्व करणारी माणसं आता हळूहळू जन्माला आलेली आहेत, विकसित झाली आहेत आणि त्याबद्दल मी सगळ्यांचं एकत्रितपणे स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
हां,
कारण आता मला सुसंबद्ध असं बोलता येत नाही, मागचं पुढे पुढचं पुढे आणि मध्ये काय याच्या विचारात पडतो आणि त्यामुळे ते तसंच राहून जातं की एकेकाळी अशा प्रकारे बोलणारा माणूस आता असं असं काय झालं अकस्मात, अशा प्रकारची शंका येते.
आजूबाजू बस दिसा वय त्याच्यात
पण हा सगळा वयाचा परिणाम आहे. एक्याण्णव पूर्ण होतील मला आता.
दिसा वय ते गवंडे बिवंडे सगळे पुढे जाता.
तर आजचा दिवस जो आहे तो यशवंत यशवंत तेंडोलकर यांच्या सत्काराचा दिवस आहे. अनन्यसाधारण अशा प्रकारचं त्यांनी काम केल्याशिवाय अशा प्रकारचे सत्कार कोणाचे होत नाहीत. त्यामुळे मी अतिशय लहानपणापासून त्यांना ओळखतो, तेही मला ओळखतात. माझे गुरुजी माझे गुरुजी असं ते म्हणतात प्रत्येक वेळी. कुठेही दिसले तरी मला साथ घातल्याशिवाय ते पुढे जात नाही. तर त्यांचा सत्कार त्याबद्दल मला अतिशय आनंद होतो आहे आणि त्यांचा सत्कार हा त्यांच्या शेजारी करताय हे अधिक महत्त्वाचं आहे. हा दैव दुर्मिळ अशा प्रकारचा योगायोग आहे. निंदकाचे घर असावे शेजारी, तुकाराम महाराज म्हणतात. आणि त्याने जर सत्कार केला, सन्मान केला, अभिनंदन केलं, कौतुक केलं तर त्याचा महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. अतिशय कलासक्त मनुष्य, सगळं आयुष्य रंगसेवेत, नटराजाच्या सेवेत घालवलं. उत्तम अशा प्रकारचा अभिनय, उत्तम अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, उत्तम अशा प्रकारचं वक्तृत्व याने असा विभूषित अशा प्रकारची व्यक्ती आहे. आणि तो एक उत्तम रंगकर्मी आहे. आम्हा सगळ्यांना यशवंतराव तुमच्याबद्दल खूपच आदराचं स्थान आहे. मी तुमचा आदर करतो, कारण ते सेवा करतायत ना, ती नाट्यसेवेची सेवा करतायत आणि ते थांबा म्हणून थांबतील असं मला वाटत नाही. आता तुमचं वय झालं, हे काय ते ऐकून घेणार नाही. अशा प्रकारचा उत्तम अभिनय करणारा हा कलावंत, त्याचं मी मनःपूर्वक स्वागत करतो आणि उत्तमांपर्यंत त्यांना चांगलं आयुष्य लाभावं अशा प्रकारची विनंती करतो. मला काय होतंय राजा, आता आठवत नाही पुढचे शब्द, म्हणजे त्यांचा शब्द कुठला घालावा अशा प्रकारची अवस्था होते. तर एकच जाता जाता एक किस्सा सांगावा असं वाटतं मला नाट्यक्षेत्रातील, कारण एका नाट्यकर्माचा आपण सत्कार करतो आहोत. तर एक एक जगप्रसिद्ध नाटक, त्याच्यात घडलेला सत्यकथा कथेवर आधारित नव्हे, सत्यकथाच आहे. अण्णा अण्णासाहेब किर्लोस्कर आद्य नाटककार, त्यांचं नाटक, त्यांची नाटक कंपनी आणि नाटक शाकुंतल, काव्येषु नाटकम रम्यम तत्र रम्यम शाकुंतलम अशा प्रकारचं म्हटलं जातं की नाट नाटकामध्ये काव्येषु काव्यामध्ये नाटक श्रेष्ठ म्हणजे रम्य, तत्र रम्यम शाकुंतलम, आणि त्याच्यामध्ये रम्य नाटकातलं नाटक म्हणजे शाकुंतल नाटक. या शाकुंतल नाटकाच्या प्रसंगामध्ये एका प्रसंगामध्ये एका नाटक प्रयोग चालू असताना जी विचित्र घटना घडली आणि त्याची संबंध नाट्य मंडळाने भारतातील सगळ्या नाट्य मंडळांनी त्याची नोंद घेतली, अशा प्रकारची घटना घडली. कारण नाटक होतं शाकुंतल, जगप्रसिद्ध नाटक. ज्या शाकुंतलाचं शाकुंतल नाटक ज्यावेळी जर्मन कवी गटे याने वाचलं त्यावेळी हा कवी श्रेष्ठ बर्लिनच्या रस्त्यावर विवस्त्र स्थितीमध्ये कुठल्या प्रकारचे भान नाही वस्त्राचं असं करून त्याने ते नाचला, तो नाचला ते नाटकाचं पुस्तक शाकुंतल, शाकुंतल नाटक रस्त्यावर नाचला. असं त्या नाटकामध्ये काय आहे, त्याने नाचवलं असं. तर त्या नाटकामध्ये नाट्यप्रयोग चालू असताना काय घडलं ते आधी सांगतो. नाट्यप्रयोग चालू होता, नाटकाचं कण्व ऋषीचं काम करणारा एक तत्कालीन प्रसिद्ध नट तो कण्वाची भूमिका करत असे आणि पूर्वीचे नट ना थोडेसे वायात होते, थोडेस घेण्याची सवय होती, मद्य मद्यप्रिय होतं आणि त्यांनी सगळं अण्णासाहेबांची नजर चुकून केव्हा तरी ते तोंडाला लावलं.
आणि ते इतकं त्याला लागलं की नाटक चालू असताना तो धाडकन कोसळला समोर. आता गंमत बघा अशी, आता काय होणार? आता संबंध सभागृह अंडी मारणार, काय मारणार, म्हणजे होळी होळीओ करणार त्याचा, होळीओ असे शब्द आठवत नाही, होळीओ करणार. शब्द जपून ठेवा, पुढचा जो काळ आहे तो फार कठीण आहे. तर तिथे ते धडकन कोसळले आणि आता हलकोल्ड होणार, काहीतरी होणार असं घडत असताना तिथे जो पद्यवर्धन कर्माची भूमिका करणारे त्यांनी लगेच तिथून गगनभेदी तान मारली, मोठी आला घेतली आणि काय काय केलं त्यांनी, जाते ती मम शकुंतला ही आजची पती सदनाला, विरह व्यथेने काळीज तुटते, उर उर लागे जीवाला. या साखीचा जन्म झाला. ही जी शाकुंतल नाटकामध्ये साखी आहे त्या साखीचा जन्म तुम्हाला सांगितलो. त्याने हे म्हटल्यानंतर ते मी हातामध्ये जे जे काही घेतलं होतं निषेध करण्यासाठी ते सगळं जिथे तिथे राहिलं आणि गदगदून आलं ह्या तो अण्णासाहेब किर्लोस्करांचं मन. आणि पुढच्या नाटकामध्ये शाकुंतल नाटकात ही साखी समाविष्ट करण्यात आली. आता गुरुजी परत परत साखी म्हणजे काय हो? साखी म्हणजे हा एक काव्य प्रकार आहे. साखी, दिंडी किंवा किंवा हे करतात विनोदांनी, ही साखी दिंडी थोडाच घ्या म्हणून मला सांग. तर साखी, दिंडी, आर्या, श्लोक अशा प्रकारचं ही आपलं संस्कृतीचं जीवन आहे. आणि तिथून हे ही कायम पुढे करण्यात आली आणि प्रत्येक नाटकाच्या वेळी ते व्हायला लागलं. हे सांगायचं, हे जर मी दहा वर्षापूर्वी सांगितलं असतं तर यापेक्षा वेगळ्या तऱ्हेने नक्कीच सांगितलं असतं. आता ते सांगता मला येत नाही, कथा कथन करता येत नाही. कथा कथक मी त्या काळामध्ये प्रसिद्ध होतो, कितीतरी कथा कथनं केली आहे गावोगावी जाऊन. कीर्तनकार तर तू होतोच होतो, माहिती आहे सगळ्या लोकांना माहिती आहे. या गावातच हरणाच्या वर कीर्तन केलं काय करणे, अशा प्रकारची करता तो त्यावेळी आवड होती आणि ते मी करत होतो. आता ह्याच्यात तर काय जमणार नाही. त्यावेळी हे करत असताना जर काही चुका झाल्या असतील तर माफ करा. डॉक्टर असं एकंदर आहे. खूप बोलता येण्यासारखं आहे, पण बोलण्याची क्षमता नसल्यामुळे हे आरो आटोपतं खेळ बरं आहे. हे माझे मित्र गुरुजी, मी जिथे राहतो तिथे हे आहेत आणि हे जिथे राहतात तिथे मी आहे. अनेकदा आमची भेट होते. ह्यांचे एक शिष्य परिवार अफाट, माझाही शिष्य परिवार, की जो शिष्य परिवार आजही मला मानतो, सन्मान करतो, नमस्कार करतो, थांबवतो. अशा प्रकारचं हे एक्याण्णवशे वर्षाचं आयुष्य करण्याच्या मार्गावर आहे. पुढचं पुढे मुलं चांगल्या प्रकारची मुलं आहेत माझी, सगळं आनंदी आनंद आहे, कुठल्या प्रकारचं न्यून नाही, कमतरता नाही. बरोबर ना संजय? हां. तर असो, बोलण्याची माझी खूप इच्छा होती, बोलायला ठरवलं होतं खूप, पण त्यापेक्षा हा एक किस्सा, खरा किस्सा, घडलेला किस्सा, आणि ज्याच्यामुळे नाटक नाट्याची आणखी वाहवा झाली. कण्व ऋषीचं नाव सर्वतोपरी होऊन फिरलं. अशा प्रकारची नाट्यसेवा करते आमचे यशवंतराव करतायत. हे यशवंताची यशवंती मी सांगायला गेलो ना की मला मी माझे माझा विद्यार्थी आहे तो, त्याला इतकी आहे प्रचंड आवड की त्याने किती नाटकं केली आहेत ते त्याच्या त्याला सांगता येणार नाही. आणि इतकी त्यांनी नाटकं केली आहे. साध्या गोष्टीमध्ये सुद्धा नाट्य निर्मिती करणारा हा माणूस आणि नाटकावर अतोनात प्रेम. माझ्याकडे गोष्टही होत होता होतं की ह्या माणसाला ऑर्डर आली कामाची, कामावर हजर व्हा, त्यांनी ताबडतोब ह्याच्याशी संपर्क साधायचा. अण्णा पोस्ट म्हणून होते. अण्णा म्हणता काय कर, आज हे कर, मनी ऑर्डर कोणाची राहिली तरी चालेल, पण लोकांच्या ज्या नेमणुकांची ऑर्डर असते ती ताबडतोब करता येईल तेवढी त्याच्या हिताची असते. ते आठवण तो हे अण्णाही तसं करायचा. कितीतरी आनंद दिला आहे. आणि प्रतिक्रिया काय आहे विचारलं, अण्णाला विचारलं प्रतिक्रिया काय आहे यशवंतची, ठीक आहे ना, इतकी प्रतिक्रिया म्हणजे कसं आहे, मागे त्याची गरज नाही. आणि एकही त्याने केलं नाही. नाना प्रकारच्या त्याला ऑर्डर आलेलं होत्या एका ऑफिसमधून. हा सत्तावीस, हे बघा आता हा सांगतोय सत्तावीस, पण ह्याला ते करून हेही करता आलं असतं. त्यावेळी तो काळ होता तर बरेचसे लोक हेही काही तरी तेही करत, तुला जमण्यासारखं होतं पण ते केलं नाही. अतीव प्रेम, अतीव प्रेम जे म्हणतात नाटकाचं कसं असतं ते त्याला विचारलं पाहिजे. असो यशवंत, तुझ्या अभिनंदनासाठी मी मुद्दाम या ठिकाणी आलो आहे. तुझ्याबद्दल माझ्या मनामध्ये किती प्रेम आहे ते तुलाच फक्त ठाऊक आहे. त्यावेळी ह्या अशा प्रेमी उदयोन्मुख नाही, आता रिटायरमेंटच्या जवळ आलेला आहे, पण तरीही याची ही कलाशक्ती अशीच राहणार आहे, मला माहिती आहे. हा नाट्य संन्यास घेणार नाही, मी निखळून सांगतो. आणि त्यानंतर घेऊही नाही, जसं जमेल तसं त्याने ते करावं. आणि इतकं बोलतो आणि मी थांबतो, कारण आता ते नाही जमणार. <laughs> सगळं सुसंबद्ध रीतीने आलं तर ते त्याला वक्तृत्व म्हणतात. तेवढे आता वक्तृत्व त्या बाबतीत मी थोडासा दरिद्री झालेलो आहे. असो, तुम्हा सर्व लोकांना नमस्कार, तुम्हा सगळ्यांना नमस्कार. पुष्कळ नाट्यसेवा, पुष्कळ कीर्तन सेवा करण्याचा योग आला, मी केली, तुम्ही ऐकला आणि अशा प्रकारचं हे इथपर्यंत जीवन आलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा मी आशीर्वाद मागतो, मला आशीर्वाद द्या. बाकी माझं सगळं उत्तम आहे, काहीच कमी नाही. इतकं बोलतो आणि राहतो.